पाया पडते.
चांगल्या अभ्यास कर, शाळेत जा.
चांगली वाटायला जाय. हो. मीनू आज फार खुश दिसते. हो, मला तो K T M वाला मुलगा खूप आवडतो. कुठला ग? मला नाही माहिती.
काय मीनू, कुठे चालली?
काय म्हणते? चालेल.
तुम्हाला खूप आवडते का मीनू?
मला पण तू खूप आवडतो.
उद्या भेटायचं का?
हो, भेटू ना.
चालेल.
चल मग. आई, मी आली.
आम्ही तर नाही शिकलो, पण तू तरी शिक. चालत जा, इकडे तिकडे गेलीस का तू पाहून घे.
शिकेन ना बाबा, काळजी करू नका, आम्ही शिकेन.
चला आता झोपायला.
मी मी येतो नाही ना? मी नाही येत ना?
चला आई, शाळेत चालले.
चांगली जागा.
हो. मीनू काल भेटायला गेलेली ना, काय झालं? काय नाही, आज परत भेटणार आहे. कुठं? आमच्या जुन्या जागेवर. हो का? हो. सोबत आला, चल आम्ही निघतो. हो.
हाय मीनू, आज फिरायला जायचं काय?
हाय पिंटे. कोणी बघितलं तर?
काय प्यार करणार तर काय डरने के बाद.
चलो.
बस की गाडीवर.
ते बघ किती सुंदर ठिकाण आहे, तिथे जा बसून.
मीनू, माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे.
मला पण तुझ्यावर खूप प्रेम आहे.
तुम्हाला खूप आवडतं, तुझ्यासाठी मी काय पण करायला तयार आहे. माझ्यावर विश्वास आहे का तुझं?
हो, आहे ना. मला सुखात ठेवशील ना?
हो.
चल मग आता घरी जाऊ.
चालेल.
अबे ती बघ, कमलाबाईची पोरगी हिंडवत दिसते.
नक्कीच ती.
चल मग जाऊन सांगायचं.
चल चल.
इथून जाशील का तू?
हो.
कमलाबाई, आहेस का?
तुझी पोरगी कोणते पोते साडी हिंडव?
तो KTM वाला पसे त्याच्या सिंग.
मला खोटं खोटं नको सांगू. आमच्या पण पोरं आहेत, पण ते असं नाही माझ्या मुलीचं मी बघून घेईन, तुमचं तुम्ही काही पण करा.
तुझा तू काय पण कर.
आम्ही चाललो.
एवढं चांगला सांगाय गेला तर आपल्यालाच भांडत.
दादा, ए मीनूचा बाप.
काय ग कमले?
अरे ती सुंदरी आली होती, ती अशी सांगत होती की आपली मीनू एखाद्या पोशासोबत फिरत आहे, तर तिच्या आपल्या लगीनच लावून देऊ.
कुठं?
मामाच्या मुलाशी.
लावून दे.
चल ना.
काय रे भाऊ, येऊ काय?
काय बरे बेस ना?
पाच दिवसातून काय काम काढलं तू?
भाऊ नाही, नुसताच पाहायला आलो.
पाणी पेसाल का?
नाही, आता थंडा पिला. अरे भाऊ, ते मेनू पोरगे तर तुमचे पोसायला देन तर चालेल का नाही?
जमल.
घरातले माणसं आहेत जमल.
जमलाच ना मग. तर मग भाऊ जातो हो. अरे भाऊ जातो.
ए मीनूचा बाप.
काय ग कमले?
मीनूचा तर आपल्या जमाल आहे, पण मीनूला कसा सांगायचा?
तुझं फार देवर लाडा, तू तिला समजवस.
मीनू, तुझ्या मी लगीन जमालय. कोणाशी? मामाच्या मुलाशी. जा तिकडं, नाही करत.
तू त्याचीच लगीन कर, नाही तू पाहाव.
नाही करत.
तुला करायच लागेल, नाही तर तू पाहून घे. अशी लगावत ना.
माझं लग्न ठरवलंय, मला नाही त्याला करायचं. कुणासोबत? मामाच्या मुलासोबत. कुठला तो? पालघरला. मला नाही करायचं. मग आता काय करशील? मला KTM वालाच पाहिजे. बाबा काल आता तू त्याच्यासोबत.
मी मीनू का काय रडते?
माझं लग्न ठरवलंय.
तुम्ही
आई,
मग आता काय करायचं?
मला घेऊन चल, मला तूच पाहिजे.
आत- आता आपण पळून लग्न करायचं का?
हो, चल.
चल बस मग गाडीवर लवकर. मग आम्ही लगीन करून आलो, ही बघ तुमची सून.
अरे रे मेले, तू तर एकटाच पोसायला लगीन करून आलास. तुला KTM गाडी घेऊन दिली काय पोरग्या पटवाय?
खबरदार, माझ्या दाराची पायरी चढू नकोस. तुझं मला तोंड पण बघायचं नाही, तू परत जा.
चालेल बाबा, आम्ही जातो. चल ग.
ए पिंटे थांब, तुला माझी शपथ आहे.
एवढी सांगते आई, ती जातो.
ओ ऐका ना, एवढ्यावरून जाऊ द्या, जगतील ती पोटचा पोर आहे.
चालेल, तू बोलतेस तर बोलत येणार.
या.
कमलाबाई आहेस का?
आहो ना.
तुझ्या मुलीने पण लग्न केलं का?
नाही बा.
अगं आज पलू लग्न केलं की त्यांनी.
आय.
पाहलंच ना तुझे लाड, जाव जाव लाड करत जाव जाव तरी डोक्यावर शिकडून बस. मग तुझ्या घरात राहायला पण नाही आहे, नाही तर तू पाहून घे, नाही तर तू लगाव ना लगाव काय फार तुझे ते लाड चालू. हा जाव जाव लाड करतो, जाव जाव तू डोक्यावर शिकडून बस आहे. दुसरे जाऊ दे, आपल्याला काय तुझं
काय ग?
चल ना, मला फिरायला घेऊन चाल.
काय कुठे पण फिरायला इकडेच बसतो.
फिरायला तर सांगते.
काय फिरायला फिरायला मला फार काम आहे, आज जायचंय.
माझ्यासाठी वेळ नाही तुला ना?
नाही काय नाही वेळ तुझ्यासाठी, तुझी आता गरज पण आहे मला.
हो, गरज संपली ना वाटतं. चल जा.
जातोस. हे बायकोचा दणका असा नुसता फिरायला फिरायला सांगते एका दिवशी तिथे कुठे ना. हा आई बाबांनी साला ठेवलं तिथे नसतं चांगला कुठे बसून काम केलं असतं, त्यांचं पण आम्ही मानलं. आणि हे बायकोचा पण त्रास, बायको पडली तेव्हा आम्ही दारू प्यायला लागलो. आता काय हे बायकोचा मला त्रास. हे बायकोला एखाद्या दिवशी मारेल ना तर ते समजेल. ए कोण आहे इकडे? निघा लवकर. ए मीनू,
काय रे पिंट्या, दारू पिणारा शिकलाय?
नाही पाणी पिऊन आलो पंधरा. ए तात्या
ए पिंट्या, तुला समजत नाही का? ती गरोदर आहे ना, तिचं नऊ महिने पुरे झाले. चल.
मी जातो कामाला.
आ!
मुलीचे नातेवाईक कोण आहे तिकडे?
आम्ही मीनू सोळा
होय, तुम्हाला कळत नाही का एवढ्या लहान वयामध्ये लग्न करून दिला? हिचा नवरा कुठे आहे?
कामाला गेलाय.
ही मुलाला जन्म देण्यासाठी सक्षम नाही आहे. अशा वेळी काही होऊ शकतं. एक तर आम्ही हिच्या आईला वाचू शकतो किंवा हिला वाचू शकतो, बाळाला वाचू शकतो, नाहीतर काय झालं तर आम्ही सांगू शकत नाही.
साहेब, काय पण करा हो, पण दोघांचा पण जीव वाचवा हो.
डॉक्टर, पोलिसांना फोन करा.
हॅलो
हॅलो इन्स्पेक्टर कडू.
हा सर, आमच्या दवाखान्यामध्ये एक पेशंट आलेला आहे, तिचे वय सोळा वर्ष आहे. तुम्ही लवकरात लवकर आमच्या दवाखान्यामध्ये या.
हो, आम्ही लवकरच येतो.
हा.
चला इनि- चला चला हवालदार, गाडी काढा. चला.
डॉक्टर, तो पेशंट कुठे आहे?
आतमध्ये आहे.
या मुलीचे सासू सासरे कुठे आहेत त्यांना बोलवा.
मिनूचे सासू सासरे कोण आहे तिकडे या.
आम्ही
तुमचा मुलगा कुठे आहे?
कामाला गेलाय.
तुमचा मुलगा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुमच्या नवऱ्याला कलम नुसार एक अटक करण्यात येत आहे. हवालदार, पकडा यांना.
मेले पोसे तिकडे सुखात हिंडणार तसे आता बासले ते झेलात हिंडत आहे.
डॉक्टर, पेशंटची काळजी घ्या हो, आम्ही येतोच.
मुलीचे नातेवाईक कोण आहे तिकडे या.
आम्ही.
डिलिव्हरी झाली आहे, बाळ ठीक आहे, परंतु बाळाचे वजन खूप कमी आहे आणि बाळ कुपोषित सुद्धा आहे. बाळाचे वजन एक किलो दोनशे ग्रॅम एवढेच आहे. पण सॉरी, आम्ही तिच्या आईला वाचवू शकलो नाही. तुम्ही जाऊन भेटू शकता. मुलींचं शिक्षण, मुलींचं शिक्षण,
प्रगतीचे लक्षण, प्रगतीचे लक्षण.
बालविवाह,
करू नका, करू नका, करू नका, करू नका.
बालविवाह, प्रेमिकांच्या भूलथापांना,
बली पडू नका, पडू नका,
प्रेमिकांच्या भूलथापांना
बली पडू नका, पडू नका.
सुदृढ बालक घडवूया,
बलवान देश बनवूया,
सुदृढ बालक बनवूया.
बलवान देश बनवूया.
बाटलीला बाटला, बाटलीला बाटला.
असळात सळसळात उठला.
आपण शाळेमध्ये शिकण्यासाठी येतो आणि आपण शिकून आपल्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करावे. आपण शाळेमध्ये असताना आपल्या गुरुजनांचे नाव उज्ज्वल करण्याऐवजी आपण लहान वयात आपण लहान वयात प्रेमात पडतो. अजान वयात ती मुलगी बालमाता होते आणि याचे परिणाम म्हणजे दोन घरे उद्ध्वस्त होतात. म्हणून पहिले शिका आणि आपल्या स्वतःच्या पायावर उभे राहा, मगच प्रेमाचा किंवा लग्नाचा विषय विचार करा.
धन्यवाद.